शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून धक्कादायक व्हिडिओ समोर येत आहेत. आज पुन्हा एक व्हिडिओ समोर आला असून दोन तरुणी नशेत टुल्ल असल्याचं या व्हिडिओत दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटकरी देखील संताप व्यक्त करतायत. दोनच दिवसांपूर्वी pune पोलिसांनी मोठी कारवाई केली. 2 दिवसात तब्बल 4000 कोटी रुपयांचं 2000 किलो MD drugs हे जप्त केलं आणि त्यानंतर पुढे आलेला हा व्हिडिओ, कॉलेज तरुणींचा व्हिडिओ पुण्याविषयी अनेक सवाल उपस्थित करतोय. हा व्हिडिओ आहे पुण्यातील वेताळ टेकडीवरचा. अभिनेते रमेश परदेसी यांनी हा व्हिडिओ समोर आणला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये दोन महाविद्यालयीन तरुणी नशेत असल्याचं दिसतंय. एक मुलगी बेशुद्ध अवस्थेत आहे तर दुसरी मुलगी ड्रग्जचं सेवन केल्यानं नशेत बडबडताना दिसतेय आणि त्यामुळेच शिक्षणासाठी पुण्यात आलेली तरुणाई नेमकी कोणत्या दिशेने वाटचाल करते असा प्रश्न निर्माण होतोय.
खिशात पैसे द्यायचे आणि आईबापाच्या जीवावरती शिकायला यायचं शहरात, दुसऱ्या शहरात नाही, इथं पुण्यात यायचं आणि आपल्याला मोकळा वेळ मिळतो म्हणून प्रचंड हे धंदे करायचे. हिच्या एवढीच माझ्या घरात मुलगी आहे स्वतःची, म्हणजे मलाही एक पालक आहे, त्यामुळे मलाही घाबरायला होतं हे असं सगळं बघून की उद्या आपल्या घरातल्या लेकरांनी हे केलं तर आपण कोणाच्या तोंडाकडे बघायचं. खरं तर प्रत्येक पुणेकरांनी या सगळ्यावरती आत्ता प्रचंड लक्ष देण्याची गरज आहे. खूप सिरियस विषय आहे हा. 4000 कोटी रुपयांचं drugs पुण्यात सापडतंय. शहरामध्ये शिकण्यासाठी हजारो लाखो मुलं मुली बाहेरून येतात. रात्री अपरात्री पब्स, हळू बोल ग बाळा तू, पब्सवरती डिस्कोमध्ये सर्रास drugs घेतात, drugs घेऊन पडतात. हे पहा, drugs घेऊन पडतात आणि आईबाप आपले काहीही यांना बघत नाही. तर आता खरं तर याच्यावरती विचार करण्याची गरज आहे.
पुण्यातील टेकड्यांवर लोक आपलं शरीर सांभाळण्यासाठी येतात, तिथं ही तरुण मुलं मुली अशा प्रकारे नशा करतात. या व्हिडिओत बोलताना त्यांनी पालकांवर देखील काही प्रमाणात आरोप केले आहेत.
आपण एक पालक, एक सजग नागरिक, एक आईबाप, कुणाच्या तरी भाऊ बहीण म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत की नाही सिरियसली, की पुण्यासारख्या ठिकाणी 4500 कोटीचा drugs सापडून कुठल्याही पुणेकर नागरिकांनी त्याच्यावर साधी प्रतिक्रिया सुद्धा नोंदवलेली नाहीये.
मागे lalit patil सापडला, त्याच्यानंतर आत्ता हे, त्याचा प्रत्येकाने फक्त राजकारणासाठी म्हणूनच उपयोग केला. पण येणारी ही पिढी आणि आत्ताची असलेली ही पिढी पूर्ण बरबाद होतीये, बरबाद होती. ह्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे की नाही, आपण काही सिरियस करणार आहोत की नाही याच्यावरती मला वाटतं हा सगळ्यांनीच, संपूर्ण पुणेकरांनी विचार करण्याचा मुद्दा आहे.
जर आत्ताच काही केलं नाही तर पुण्याचा उडता पंजाब व्हायला वेळ लागणार नाही, अशा तीव्र प्रतिक्रिया लोकांमधून उमटतायत. आणि त्यामुळंच शिक्षणाचं आणि संस्कृतीचं माहेरघर असलेलं पुणे शहर हे आता नशेचं माहेरघर होतंय की काय, असा तीव्र सवाल केला जातोय. पुण्यात घडणाऱ्या या घटनांविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.